पाकिस्तानी माध्यमे पालघम भागात भ्याड हल्ला झाल्यानंतर भारतावरतीच गरळ ओकू लागलेत. पाकिस्तानच्या माध्यमांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींबद्दल काय दाखवलंय आणि काय छापलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीसहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. जगातील अनेक बड्या नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला. या काश्मीरमधील भयंकर हल्ल्याची जागतिक माध्यमांनी देखील चर्चा केली. मात्र पाकिस्तानच्या माध्यमांनीही या दहशतवादी हल्ल्याबद्दल चिंता व्यक्त केल्याचा आव आणलाय. ही चिंता करताना त्यांनी भारतावर आरोप केला की राजकीय फायद्यासाठी हा हल्ला एक खोटा अभियान असू शकतो. पाकिस्तानच्या ए आर वाय न्यूजने लिहिलंय की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीही राजकीय फायद्यासाठी अशा घटनांना हातभार लावलाय. यामुळे पाकिस्तान विरोधी भावना भडकवल्या जातात आणि सरकार त्यांच्या देशातील म्हणजेच भारतातील अंतर्गत अपयशांवरून लोकांचे लक्ष हटवण्याचा प्रयत्न करते. यानंतर D A W N Dawn या पाकिस्तानी माध्यमाने, जिचा सिटी कोड हा कराचीचा आहे, या डॉनने भारतातील माध्यमांवरच प्रश्न उपस्थित केले आणि लिहिले की काश्मीरमधील हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याने पाकिस्तान चिंतेत आहे. हल्ल्यानंतर अनेक भारतीय माध्यमे आणि सोशल मीडिया खात्यांनी याला पाकिस्तानशी जोडण्यास सुरुवात केली. मात्र या दाव्याचा पुष्टी देणारा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नव्हता. या न्यूज पोर्टलने पुढे लिहिले की भारतीय टीव्ही वाहिन्यांवरील तज्ज्ञांनी त्यांची पारंपरिक पाकिस्तान विरोधी वक्तव्ये तीव्र केली आहेत. तरीही हल्ल्यानंतर बऱ्याच तासांपर्यंत इस्लामाबाद इस्लामाबादकडे कोणत्याही सरकारने बोट उचललेलं नाहीये. त्यानंतर पाकिस्तानच्या एक्सप्रेस ट्रिब्यू ट्रिब्यूनने ए एफ पी म्हणजेच एजन्सी फ्रान्स प्रेसच्या सुरक्षा सूत्रांचा हवाला देत लिहिले की जम्मू आणि काश्मीरमध्ये बंदूकधाऱ्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. यात कमी कमी सव्वीस जण ठार झालेत. या वादग्रस्त भागात वर्ष दोन हजार नंतरचा नागरिकांवरील सर्वात घातक हल्ला होता. द नेशनने राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा उल्लेख करत म्हटलं की विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हल्ल्याचा निषेध करताना म्हटलंय की मोदी सरकारने राज्यातील परिस्थिती सामान्य झाल्याचा पोकळ दावा करण्याऐवजी त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून काश्मीरी हे नवी दिल्लीच्या शासनाविरुद्ध लढत आहेत असं त्या या एजन्सीने म्हटलंय. याच हल्ल्यावर पुढे पाकिस्तानच्या ऑब्झर्वरने लिहिलं की पहलगाम हल्ल्याची जबाबदारी काश्मीर रेझिस्टन्सच्या नावाच्या संघटनेने घेतली आहे. ही संघटना काश्मीरची लोकशाहीची रचना बदलली गेल्याने नाराज होती, कारण या प्रक्रियेत पंच्याऐंशी हजारहून अधिक बाहेरील लोकांना या भागात स्थायिक केले गेले होते. अशा प्रकारचे अनेक पाकिस्तानी माध्यमांनी भारताविरुद्ध या हल्ल्याचे वार्तांकन केले आहे.
बावीस एप्रिल मंगळवारी दुपारी दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात अठ्ठावीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या शोधासाठी लष्कराची कारवाई सुरू आहे, ज्यापैकी चार जणांच्या छायाचित्रांचाही खुलासा करण्यात आलाय. दोन दहशतवाद्यांचे संबंध पाकिस्तानशी जोडले जात असून दीड हजारहून अधिक लोकांना ताब्यात घेऊन सद्यस्थितीत चौकशी करण्यात आली आहे. भारत सरकारने संशयित दह-, दहशतवाद्यांचे फोटो आणि रेखाचित्रे जारी करत या दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्याला वीस लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले. याशिवाय दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारचा पाकिस्तानला मोठा दणका देखील देण्यात आलाय. भारताने पाकिस्तानचं पाणी थांबवलं असून हल्ल्यानंतर पाच मोठे निर्णय घेतले. ते निर्णय काय आहेत याचा व्हिडिओ तुम्हाला आता सजेस्ट होईल, तर तो देखील नक्की बघा आणि असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.